समता पतसंस्थाने सामाजिक बांधिलकी जपत सभासदांचा विश्वास संपादन करत दोन कोटींच्या ठेवींचा टप्पा पार केला असून साडेतीन लाखांचा नफा झाला असून पतसंस्थाने आता कात टाकली आहे. सभासदांना साखर वाटून दिवाळी गोड करणार असल्याचं प्रतिपादन पतसंस्थाचे चेअरमन सुनील ढवळे यांनी सव्वीसाव्या वार्षिक सभेत अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना केलंय. सचिव शुभांगी हिरवे यांनी अहवाल वाचन करून पतसंस्थेचा आलेख सभासदांसमोर ठेवला. नागवडे कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन ज्ञानदेव हिरवे बोलताना म्हणाले की एकेकाळी डबघाईला आलेली बंद पडलेली पतसंस्था सुनील ढवळे यांनी चालवली आणि आज नफ्यात आणली, ही उल्लेखनीय बाब असून ठेवीदारांनी ठेवी गावातीलच पतसंस्थांमध्ये ठेवा असंही हिरवे म्हणाले. सुभाष काळाने, व्हाईस चेअरमन असरुद्दीन शेख, सरपंच ऋषिकेश शेलार, सुखदेव लाढाणे, सुनील हिरवे, उत्तम डाके, बाळासाहेब ढवळे, मुरलीधर ढवळे, विजय काळणे, त्रिंबक मुठाळ, संदीप घाडगे, कैलास राऊत आदींनी मनोगत व्यक्त केलं. तर संस्थेचे संचालक बिपिन काळाने, सुभाष पोखरणा, हिरामण लढाणे, गणेश शेलार, प्रमोद पवार, सुनील धनवडे, ज्ञानेश्वर गोरे, सुवर्णा लांडे, संतोष शेलार आदी उपस्थित होते. तर कांचन घोडेकर यांनी उपस्थित सभासदांचे आभार मानले. यावेळी सर्व संचालक आणि सभासद आणि कर्मचारी उपस्थित होते.